आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक ज्ञानगंगा. कलियुगामध्ये सत्ययुग, संत रामपाल जी महाराज यांचे मंगल प्रवचनाने प्रेरित. ज्या युगात अधर्म होत नाही त्याला सत्ययुग म्हणतात. सर्वत्र शांती नांदते, वडिलांपूर्वी मुलांचा मृत्यू होत नाही, स्त्री विधवा होत नाही, शरीर निरोगी राहते, सर्व मानव भक्ती करतात. आध्यात्मिक ज्ञानाच्या सर्व कर्मांची माहिती असल्यामुळे सर्वजण परमात्म्याला घाबरून असतात. मन, कर्म आणि वचनाने दुसऱ्याला पीडा देत नाहीत आणि दुराचारी नसतात. योगी, सती, स्त्री पुरुष असतात. सारा परिसर वृक्षवल्लींनी समृद्ध असतो. सर्व मानव वेदांच्या आधारे भक्ती करतात. सध्या कलियुग सुरू आहे, यामध्ये अधर्म वाढला आहे. कलियुगात मानवाची भक्तीविषयी आस्था कमी होत जाते. भक्ती करतच नाहीत. जर करत असतील तर शास्त्रविधींचा त्याग करून मनमानी भक्ती करतात. अशी भक्ती श्रीमद भगवद्गीता अध्याय 16च्या 23 व 24व्या श्लोकात वर्ज्य सांगितली आहे. अशा भक्तीतून परमात्म्यापासून मिळणारे मनोवांछित लाभ प्राप्त होत नाहीत. त्यामुळे अधिकतम मानव हे नास्तिक बनतात. धनवान बनण्यासाठी लाच घेणे, चोरी करणे, दरोडा टाकणे अशा माध्यमांचा अवलंब केला जातो. परंतु अर्थार्जनाचा हा मार्ग नसल्यामुळे परमात्म्याचे दोषी बनतात आणि प्राकृतिक कष्ट झेलावे लागतात. नशिबात जे असेल त्यापेक्षा जास्त मिळत नाही, हे परमात्म्याचे विधान मानव विसरून जातो. जर अवैध मार्गाने पैसा कमावला तर टिकत नाही. एक व्यक्ती आपला मुलगा सुखी व्हावा म्हणून अवैध मार्गाने पैसा कमवत होता. काही दिवसांनंतर त्याच्या मुलाच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या. धडपड करून किडन्या बदलल्या. त्यासाठी 3 लाख रुपये खर्च आला. अवैध मार्गाने मिळवलेला सारा पैसा खर्च झालाच, त्याशिवाय डोक्यावर कर्ज झाले. त्यानंतर मुलाचे लग्न केले. 6 महिन्यांनंतर बस अपघातात त्या एकुलत्या एक मुलाचा मृत्यू झाला. आता मुलगाही राहिला नाही आणि अवैध मार्गाने मिळवलेला पैसाही राहिला नाही. हातात काय राहिलं? अवैध मार्गाने पैसा मिळवण्यासाठी जे पाप केले ते मात्र अजून भोगणं शिल्लक आहे. ते भोगण्यासाठी आता ज्यांच्या ज्यांच्याकडून पैसा घेतला त्यांच्याकडे पशु म्हणजे गाढव, गाय, बैल रूपात राबून फेडावे लागेल. परंतु परमाक्षर ब्रह्मची शास्त्रानुकूल साधना करणाऱ्या भक्ताचे नशीब परमेश्वर बदलतो. त्याचे कारण म्हणजे परमेश्वराच्या गुणांमध्ये लिहिले आहे, परमात्मा निर्धनाला धनवान बनवतो. सत्ययुगात कोणताही प्राणी मांस, तंबाखू, दारू यांचे सेवन करत नाही, कारण त्यापासून घडणाऱ्या पापांची त्याला जाणीव असते. मांस भक्षण पाप आहे. एकदा एक संत आपल्या शिष्यासह जात होते. वाटेत एका तलावात एक मच्छीमार मासे पकडत होता. पाण्यातून बाहेर काढल्यानंतर मासे तडफडून मरत होते. शिष्याने विचारले, हे गुरुदेव, या अपराधी प्राण्याला कोणता दंड मिळेल?
गुरुजी म्हणाले, बेटा, वेळ आल्यावर सांगेन. 4-5 वर्षांनंतर दोघे गुरु शिष्य कोठेतरी जाण्यासाठी जंगलातून चालले होते. तेथे एक हत्तीचे पिल्लू चित्कारत होते. खेळता बागडताना ते हत्तीचे पिल्लू जवळजवळ उगवलेल्या 2 झाडांच्या बुंध्यात फसले होते. त्यातून ते कसेबसे बाहेर पडले, परंतु त्या प्रयत्नात त्याचं पूर्ण शरीर सालपटलं होतं आणि त्याच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या. त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये किडे झाले होते. ते त्याला घायाळ करत होते. ते हत्तीचे पिल्लू वेदनांमुळे आक्रोश करत होते. शिष्याने गुरुजींना विचारले, हे गुरुदेव, हा प्राणी कोणत्या पापाचे दंड भोगत आहे? गुरुदेव म्हणाले, पुत्र, हा तोच मच्छीमार आहे जो शहराबाहेरील तलावात मासे पकडत होता. मद्यप्राशन किती मोठं पाप आहे. दारू पिणाऱ्याला कुत्र्याचे 70 जन्म भोगावे लागतात. मलमूत्र खात पीत भटकत राहतो. इतरही बरेच कष्ट भोगावे लागतात. त्याचबरोबर दारू शरीराची देखील मोठी हानी करते. फुफ्फुस, यकृत, किडन्या आणि हृदय हे शरीराचे 4 महत्वाचे अवयव असतात. दारूमुळे या चारही अवयवांची हानी होते. दारू पिऊन माणूस माणूस न राहता पशुसारखे वर्तन करू लागतो. चिखलात पडतो. अंगावरील कपड्यातच मलमूत्र विसर्जन व वमन करतो. धनहानी, मानहानी, घरात अशांती आदींमागे मदिरापान हे कारण आहे. सत्ययुगात मदिरेचा वापर होत नाही. सत्ययुगातील सर्व मानव परमात्म्यांच्या विधानाशी परिचित असतात, त्यामुळे जीवन सुखाने व्यतीत करतात. गरीब मदिरा पीवे कडवा पाणी, 70 जन्म स्वान के जानी. दुराचार करणे किती पाप आहे. परद्वारा स्त्री का खोले, 70 जन्म अंधा हो डोले. जी व्यक्ती कुणा परस्त्रीशी दुष्कर्म करते तिला 70 जन्म अंधाचे जीवन भोगावे लागतात, असे पूज्य कबीर परमेश्वरांनी सांगितले आहे. बुद्धिमान व्यक्ती असले संकट कधीही ओढवून घेत नाही. केवळ मूर्खच असे काम करतो. जसं आगीमध्ये हात घालणे म्हणजे स्वतः मृत्यू विकत घेणं आहे, जसे कोणी व्यक्ती कुणा दुसऱ्याच्या शेतात पेरणी करतो तर तो महामूर्ख आहे. बुद्धिमान व्यक्ती असे कधीच करणार नाही. वेश्यागमन म्हणजे असं समजा जसे उकिरड्यावर गव्हाच्या बहुमूल्य बीजाची पिशवी टाकल्यासारखे आहे. बुद्धिमान व्यक्ती हे काम नाही करू शकत. महामूर्ख किंवा दारुडा निर्लज्ज व्यक्तीच हे काम करतो. विचार करण्यासारखा विषय हा आहे की जो पदार्थ शरीराचा नाश करत असूनही आनंदानुभव देतो, जर तो शरीरात सुरक्षित ठेवला तर किती आनंद देईल. दीर्घायू, निरोगी शरीर, निरोगी मस्तिष्क, शूरवीरता आणि स्फूर्ती प्रदान करेल. ज्या पदार्थामुळे अनमोल अपत्य प्राप्ती होते त्याचा नाश करणे म्हणजे अपत्याची हत्या केल्यासारखे आहे. त्यामुळे दुराचार आणि अनावश्यक भोगविलास वर्ज्य आहे. तंबाखू खाणे किती पाप आहे. परमेश्वर कबीरजींनी सांगितले आहे, सुरापान मद्य मांसाहारी, गमन करे भोगे पर नारी, 70 जन्म कटत है शीशम, साक्षी साहिब है जगदीशम.
परद्वारा स्त्री का खोले, 70 जन्म अंधा हो डोले, सौ नारी जारी करे, सुरापान 100 बार, एक चिलम हुक्का भरे, डुबे काली धार. वर वर्णन केल्याप्रमाणे एक वेळा दारू पिणारा 70 जन्म कुत्र्याचे जीवन भोगतो, मलमूत्राचे सेवन करत फिरतो. परस्त्रीगमन करणारा 70 जन्म आंधळ्याचे भोगतो. मांस भक्षण करणारा देखील महाकष्टाचा भागीदार होतो. ही सर्व पापे 100-100 वेळा केल्यानंतर जेवढा पाप संचय होतो तेवढा एकदा हुक्का पिणाऱ्यांना अर्थात तंबाखू सेवन करणाऱ्यांना सहयोग देणाऱ्याचा होतो. तंबाखू सेवन करणारे हुक्का, सिगरेट, बीडी किंवा इतर विधीने सेवन करणारे तंबाखू खाणाऱ्याला काय पाप लागत असेल? घोर पापाचे भागीदार होतात ते. एक व्यक्ती जेव्हा धूम्रपान करते, जेव्हा ती हुक्का, बिडी किंवा सिगरेट ओढून धूर सोडते, तेव्हा तो धूर त्याच्या लहान लहान मुलांच्या शरीरात जाऊन हानी पोहोचवतो. ती मुलेही लवकरच वाईट गोष्टी शिकतात आणि त्यांचे स्वास्थ्यही बिघडते.